दहा पण घेतला मांडा मांडा माझा 10 15 रुपये दान.
सिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू बावारती ओ वा तुझगापूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रंबर पडिवंदर सुंदर मदनारी, पंचानन मनमो भजने सुखकारी, षटकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघु टिळक रामदासा अंतरी. जय देव. निडळावरी कर, निडळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, हो देवा वाट मी पाहे. ये यो विठ्ठले माझे माऊली, ये यो विठ्ठले माझे माऊली. साधू संत मनु वेगला माझा, आरती ज्ञान राजा. लोपले ज्ञान जगी इतने नती कोणी, अवतार पांडुरंग नाम ठेवी.
ये 40.
पैसे तर ते का ते साठले ना आवडत दादा तुला भेटलं मग. बाबा परेल नाना.
काहीच काही सगळ्यांना डबल लागत, सगळ्या डबल जोरला आपल्याला इथे राऊंड कलर बी अजून येत नाही.
पण त्याचे तर जाम पैसे तिथं.
ते 40 ना? हे 40 दे तुलाच मग दे. बादशाह झाला तो दोन आहे.
माहिती कुठे गेली? आमचा करायला नाही बरे.
हे थांबा, सगळी मागे थांबा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
आता तुम्ही जाऊ नका का मागे मागे.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मम्मी करला नानांचा गणपती.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गौरी गणपतीचे सणा.
आई तो माझा अवतार. तर जस्ट आमचा बाप्पा निघालेला आहे, तर त्याचीच गडबड चालू आहे. तर तुम्हाला मी दाखवतो. ब्लॉग बनवलेला पण अर्धे व्हिडिओ डिलीट झाले, तर त्याच्यामुळे आता मी काय याच्यात नंतर बघितलं ना, आधीचे व्हिडिओ डिलीट करताना ते पण व्हिडिओ डिलीट झाल्या. तर ज्या ज्या क्लिपमध्ये आहेत माझ्या गॅलरीमध्ये व्हिडिओ, त्या त्या क्लिपमध्ये टाकतो मी. तर ठीक आहे, हा ब्लॉग तर काही असंच असेल, काही जास्त काही नसेल विसर्जनाचा, आणि बघू जे असेल ते तुम्हाला दाखवेल मी. बाबा साईड हो.
बाबू, अरे बाबू गारे बघत.
बाजू बाजू हाड.
वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. भगतची गौरा तुझी गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडी मुकुट शोभतो बरा, पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान सावन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
लंबोदर पीतांबर करवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, दास नामाचा वाटाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी नसावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन सावन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
लवतवते
विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, देखुनिया जन्मी वाहे दुर्दुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझा फुलगौरा. जय देव जय.
मोरया.
बाजूला बाजूला बाजूला. ए दीदी, कार ना व्हिडिओ.
पाटा लावायचा ना.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
थांब बाप्पा, मला मध्ये नको.
नानाला सांगायला लागेल. हो हो.
हो हो हो, माझे रंग.
मेणबत्ती पडले ना, कपडा झालेला तो.
आत्या आलू नाही तर मला आली बघायला जायला लागेल.
तो लाल जेवून या.
हॅलो गाईज, तर आता आम्ही चाललो घरी. आताच विसर्जन केला आम्ही, आताच विसर्जन केला.
काय विसर्जन केला?
गणपती, गणपती. स्वतःचं विसर्जन पाण्यात केलेलं आहे माणशी या ठिकाणी. ओली दादा तिला व्हिडिओ घरी आमची फॅमिली मागं.
ए.
आणि ही या नाही आमची ती एक दोन तीन.
तिघच फॅमिली आहेत का?
तिघच आहे. छोटी नाही.